नेवासा तालुक्यातील तेलकुडगाव येथे महाशिवरात्री निमित्ताने भरवल्या जाणाऱ्या चैतन्य नागनाथाच्या मुख्य यात्रा उत्सवाची गंगेवरून कावडीने आणलेल्या पाण्याची भव्य मिरवणूक काढून हजारो भाविकांच्या उपस्थितीत देवाला जलाभिषेक करून मोठ्या उत्साहात प्रारंभ करण्यात आला. नेवासा तालुक्यातील पूर्व भागातील सर्वात मोठी यात्रा म्हणून तेलकुडगाव येथील नागनाथाच्या यात्रा उत्सवाची ओळख आहे. येथील यात्रा उत्सव कमिटी यात्रे अगोदर एक महिना या यात्रेचं अचूक नियोजन करतात. तसेच गावातील सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन मोठ्या आनंदाने या यात्रा उत्सवात सहभागी होत असतात. या यात्रा उत्सवासाठी गावातील असलेले सर्व नातेवाईक तसेच अधिकारी, पदाधिकारी यात्रा उत्सवाच्या निमित्ताने आवर्जून नागनाथाच्या दर्शनासाठी येण्याची या गावची परंपरा असल्याने या उत्सवात मोठ्या प्रमाणात गर्दी. आजच्या कावड मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांसह जवळपास 15 वाद्य पथक सहभागी झाले होते. या मिरवणुकीत गावातील मुलींच्या लेझिम पथकाने सादर केलेली कला तसेच कावडीची आकर्षक सजावट या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरलं. उद्या भव्य कुस्त्यांच्या हंगाम्याने या यात्रा उत्सवाची सांगता होणार आहे.
मैं हूँ फौजी, तू मनमौजी। मैं हूँ फौजी, तू मनमौजी। खूब मिले दीवाने दोषी, खूब मिले दीवाने। इस मिट्टी के साथ जुड़े हो फर्ज मोहब्बत रोटी रोजी, फर्ज मोहब्बत रोटी रोजी। दिल के अंदर इश्क का जज्बा, दिल के अंदर इश्क का जज्बा, जलवा क्या भरदा तू मेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा, तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा.
नाईक साहेब यांच्याकडून 501 रुपये मिळाले. धन्यवाद नाईक साहेब, धन्यवाद. कुमार कुमार नाईक यांच्याकडून सुद्धा 501 रुपये मिळाले. धन्यवाद.
नेवासा तालुक्यातील असलेल्या पूर्व भागातील तेलकुडगाव या तेलकुडगाव गावच्या नागनाथाचा यात्रा उत्सव शिवरात्रीच्या निमित्त भरवण्यात येतो. आज मोठ्या प्रमाणात गंगाजल अभिषेक करून या ठिकाणी कावड, भव्य कावड मिरवणूक काढून आज या ठिकाणी यात्रा उत्सवास प्रारंभ झाला आहे. माझ्यासोबत काही यात्रा कमिटीचे प्रमुख आणि ग्रामस्थ माझ्यासोबत आहे. कशा पद्धतीनं हा यात्रा उत्सव भरवला जातो आणि काय महत्त्व या यात्रेला आहे?
श्री श्री क्षेत्र तेलकुडगाव येथील ग्रामदैवत चैतन्य नागनाथ महाराजांचा यात्रोत्सव सालाबादप्रमाणे याही वर्षी अतिशय आमच्या गावकऱ्यांच्या सहकार्यातून भव्यदिव्य असा यात्रोत्सव करण्यासाठी आम्हाला सर्व गावकरी बंधूंना या ठिकाणी सहकार्य केलं आणि हा महाशिवरात्रीनिमित्त सालाबादप्रमाणे यात्रोत्सव भरला जातो. महाशिवरात्रीचा आज दुसरा दिवस आहे. कालच्या कीर्तनाने या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त कीर्तनाने यात्रोत्सवास प्रारंभ झाला आणि आजचा हा गुरुवार हा मुख्य दिवस आहे. आजच्या मुख्य दिवशी आमचं ग्रामदैवत चैतन्य नागनाथ महाराजांचं अभिषेक करून या ठिकाणी चैतन्य नागनाथ महाराजांची कावडी मिरवणूक या ठिकाणी आज सुरुवात होऊन संपन्न झाली आहे. आमच्या गावातील कावडीधारकांनी गंगेवरून पाणी आणून अतिशय पायी जवळपास 300 ते 400 भाविकांनी या ठिकाणी पायी पाणी आणून या ठिकाणी आपल्या चैतन्य नागनाथ महाराजांना या ठिकाणी गंगाजल स्नान केलेलं आहे. आणि या सकाळच्या कावडी मिरवणुकीमध्ये अतिशय पारंपरिक पद्धतीने आमच्या गावातील सर्व रणरागिणी मुली मुले यांनी आज उत्कृष्ट असं लेझिम पथक या ठिकाणी चैतन्य नागनाथ महाराजांच्या कावडीमध्ये सहभाग आणि सादर केलेला आहे. त्यानंतर इतर अहिल्यानगर असेल व परिसरातील सर्व बँड पथक, DJ system असतील, सर्व वाद्य, डोलीबाजा, सर्वच जणांनी या ठिकाणी या यात्रोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आणि श्री क्षेत्र चैतन्य नागनाथ देवस्थान व यात्रा कमिटीला सर्वांनी सहकार्य केल्यामुळं आपण सर्वांच्या सहकार्यातून हा यात्रोत्सव भव्य दिव्य असा या ठिकाणी साजरा करत आहोत. आज सकाळची कावडी मिरवणूक झाल्यानंतर सायंकाळी ठीक 7-7:30 वाजता आपल्या देवाचा छबिना या ठिकाणी संपन्न होणार आहे. छबिना झाल्यानंतर राष्ट्रपती पुरस्कार विजेत्या सौ मंगला बनसोडेताई यांचा लोकनाट्य तमाशा या ठिकाणी रात्री 9 ते 12 या वेळेमध्ये संपन्न होणार आहे. त्यानंतर आपल्या या चैतन्य नागनाथ महाराजांच्या दरबारामध्ये देवाचा जागर या ठिकाणी होतो. तसेच उद्या सकाळी म्हणजे यात्रेच्या तिसऱ्या दिवशी ज्यांनी ज्यांनी या यात्रोत्सवात सहभाग घेतला त्यांचा हजेरीचा कार्यक्रम या ठिकाणी उद्या सकाळी घेतला जातो. म्हणजे त्या सहभागाची बिदागी त्यांना आपण सर्व यात्रा कमिटीच्या वतीने देत असतो. आणि सालाबादप्रमाणे जंगी कुस्त्याचा हंगामा होतच असतो, पण यावर्षी त्याहून गावकऱ्यांच्या सहकार्यातून यजमान मंडळीने खूप अशा चांगल्या प्रकारे बक्षीस दिल्यामुळं यावर्षी भव्य दिव्य निकाली कुस्त्यांचा हंगामा आपण करत आहोत. जवळपास 1.5 ते 2 लाख रुपये किमतीच्या नामांकित मल्लांच्या कुस्त्या लावलेल्या आहेत आणि त्यानंतर ऐनवेळी येणाऱ्या मल्लांची नाव नोंदणी करून त्याही देखील कुस्त्या आपण घेणार आहोत. म्हणजे जवळपास 3 ते 4 लाख रुपयापर्यंतचा जंगी कुस्त्याचा हंगामा आपण उद्या दुपारी 3 नंतर डे नाईट म्हणजे दिवस रात्र घेणार आहोत. भव्य चांगल्या प्रकारे आमच्या गावचे जंगी कुस्त्याच्या हंगाम्यासाठी ज्यांनी पंच म्हणून कामगिरी बजावली, अतिशय उत्कृष्ट असं सर्वांनी त्या ठिकाणी नियोजन केलं आहे. बैठक व्यवस्था केली आहे, लाईटची सुविधा केली आहे. यावर्षी चांगल्यात चांगलं नियोजन या ठिकाणी कुस्त्याच्या हंगामाच्या माध्यमातून चैतन्य नागनाथ क्रीडा संकुल श्रीरामनगर येथे जंगी कुस्त्याच्या हंगामाच्या माध्यमातून होणार आहे. खरोखर चांगल्या प्रकारे गावकऱ्यांच्या सहकार्यातून हा यात्रोत्सव दिवसेंदिवस मोठा होत आहे. सर्व गावकऱ्यांचं या ठिकाणी आम्ही श्री क्षेत्र चैतन्य नागनाथ देवस्थान यात्रा कमिटीच्या वतीनं खूप खूप आभार मानत आहोत. धन्यवाद.
तर अशा पद्धतीनं राजकीय जोडे बाजूला ठेवून तेलकुडगाव ग्रामस्थांच्या वतीनं आपलं ग्रामदैवत नागनाथाचा यात्रा उत्सव अतिशय मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न केला जात आहे. राष्ट्र सह्याद्रीसाठी नेवासा प्रतिनिधी सोपान भगत.
बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, CTP पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, ST कार्यशाळेमागे, MIDC Shrirampur. Mobile number 7774001818.